सिंधुदुर्ग अकॅडमी, इंजिनियर डॉक्टर होण्याचा राजमार्ग. 10वी नंतर स्टेट बोर्डसह JEE, नीट, MH CET, नाटासाठी इंटिग्रेटेड बॅच सुरू. हैदराबाद, चेन्नई, मुंबई, कोटा येथील तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन. डिजिटल स्मार्ट बोर्डसह AC classroom. 6 वर्षांची यशस्वी परंपरा. आमच्या संस्थेतील 82 विद्यार्थ्यांना मेडिकल तर 134 विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश. पत्ता: इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित पुष्पसेन सावंत सायन्स ज्युनियर कॉलेज, वाडी उमरमळा, मुंबई गोवा महामार्ग, ओरोस. संपर्क 9158788345, 8788101853. बुधवार 31 जुलै, वेळ सायंकाळी 4 वाजताची. कणकवली बाजारपेठेतील महापुरुष कॉम्प्लेक्समधील भालचंद्र मोबाईल शॉपीचे मालक परेश आचरेकर हे आपल्या मोबाईल शॉपीमध्ये काम करत होते. तेवढ्यात 27 ते 28 वर्षांचा एक युवक मोटरसायकलवरून आचरेकर यांच्याकडे आला आणि विवो कंपनीच्या मोबाईलचे स्क्रीन लॉक उघडायचे आहे असं म्हणाला. आचरेकर यांनी लागलीच स्क्रीन लॉक काढण्यासाठी तुमचे आधार कार्ड लागेल असे सांगितले. आचरेकर यांनी सतर्क होत अधिक चौकशी करत आधार कार्ड मागताच तो युवक मोबाईल तिथेच टाकून पळ काढू लागला. जाताना गडबडीत त्याने मोटरसायकल सुद्धा तिथेच टाकून पळ काढला. आचरेकर यांनी लागलीच ही घटना वाहतूक हवालदार विनोद चव्हाण यांच्या कानावर घातली. हवालदार चव्हाण यांनी तात्काळ घटनास्थळी जात चौकशी केली. परेश आचरेकर यांनी त्या युवकाने दिलेला मोबाईल आणि तो घेऊन आलेली दुचाकी पोलिसांच्या ताब्यात दिली. हवालदार चव्हाण यांनी मोटरसायकल कणकवली पोलीस ठाणे आवारात लावली असून नेमका तो युवक कोण, त्याने आधार कार्ड मागताच पळ का काढला हे प्रश्न सध्या तरी अनुत्तरित आहेत. दरम्यान मोबाईल शॉपी मालक परेश आचरेकर यांनी दाखविलेल्या सतर्कतेबद्दल त्यांचे कौतुक होत आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.